का आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे का संग्राम भैया या शहरामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात मताधिक्य घेऊन निवडून येणार आहे. कारण आम्ही प्रचारामध्ये प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक वार्डामध्ये बैठका घेतल्या, मिटिंगा घेतल्या, प्रचार फेऱ्या घेतल्या. त्याच वेळेस जाणवत होतं की ही निवडणूक संपूर्ण जनतेने हातात घेतलेली निवडणूक होती. आणि आता तुम्हाला माझ्या वॉर्डचं उदाहरण देतो. 13 नंबरमध्ये वार्ड फेरी संवाद यात्रा आमची सकाळी 9 वाजता ठरली, 9ला सुरूसुद्धा झाली दिल्ली गेटच्या तिथनं. परंतु दुपारी 1-1:30 वाजला, नालेगाव पण पूर्ण झालं नव्हतं. मग आमदार साहेबांनी निर्णय घेतला की मी आता टू व्हीलरवर पुढचा भाग करतो. तर माझ्या इथं सांगता ठरली होती, परंतु माझ्या इथले नागरिक, माता भगिनी, जनता, कार्यकर्ते 6 वाजले तरी भैया इथं यायना. 6ला मी बळं त्यांना घेऊन आलो इथं आणि त्यांचं स्वागत केलं आणि त्याच्यानंतर त्यांनी बाकी भाग सुरू केला. म्हणजे 10 वाजले दुपारी 1:30 नंतर टू व्हीलरवर वार्डमध्ये फिरत असल्यामुळं तरी 10 वाजेपर्यंत कव्हर झाला, नाही तर हा वार्ड दुसऱ्या दिवशी संवाद यात्रा सुरू ठेवावं लागेल. आणि एक लक्षात आलं का तुम्ही रस्त्यावर प्रत्येक चौकात, प्रत्येक गल्ली बोळांमध्ये पहा, माता भगिनी औक्षण करण्यासाठी उभे होते. म्हणजे सगळ्या माता भगिनी ह्या सगळ्या जणी औक्षण करण्यासाठी आमचे युवक असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, कार्यकर्ते असू द्या, सगळे दुतर्फा रस्त्याने उभा होते स्वागत करत. त्याच्यामुळं आमच्या लक्षात आलं की ही निवडणूक पूर्ण जनतेच्या हातात राहिलेली. तुम्ही पहा, गणपतीमध्ये पाहत असताल, सगळ्या गणेश मंडळांमध्ये सुद्धा भैयांचेच बोर्ड, सगळ्या मिरवणुका पहा तुम्ही. अण्णाभाऊ साठेंची मिरवणूक झाली, महामानव बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक झाली, संत सावता महाराजांची मिरवणूक झाली. ह्या सगळ्या मिरवणुकामध्ये भैयांचे बॅनर लागलेले होते. म्हणजे त्यावेळेसपासूनच युवक सगळा हा भैयांमागं उभा असणार आहे. आणि या शहरामध्ये आत्तापर्यंत जे काही विकास झाला नव्हता, तुम्ही पाहिला असाल का विकास कधी याच्यापूर्वी झाला आहे का? आहे तेच रस्ते आहे, तेच होतं. पण तुम्ही आता आचारसंहिता असल्यामुळं संग्राम भैयांनी फक्त 550 कोटी रुपये जे कामं प्रत्यक्ष सुरू झाले त्याचंच माहिती दिली. परंतु 2,500चे कामं आहे, त्यापैकी आता उर्वरित 2,000चे कामं, 2,000 कोटी रुपयाचे कामं येत्या हे आचारसंहिते संपल्यानंतर सुरू होतील. आणि हे करत असताना तुम्ही पाहिलं असाल, तरुण वर्ग त्यांच्या मागे आहे, माता भगिनी त्यांच्या मागे आहे. शासनाच्या विविध योजना आमच्या कार्यकर्त्यांनी पूर्ण तळागाळापर्यंत पोहोचवल्या. आणि तुम्ही पाहिलं असाल का सर्वात महत्त्वाचं लाडकी बहीण जी योजना आहे ही अत्यंत मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून राबवण्यात आली. तुम्हाला एकच उदाहरण माझं स्वतःचं सांगतो. माझ्या ऑफिसमधून 1,750 महिलांचे फॉर्म आम्ही भरून पाठवले. त्यापैकी 1350 महिलांची पेन्शन चालूसुद्धा झाली. ज्या राहिल्या त्या आचारसंहितेनंतर त्यांचे हे घेतल्यानंतर त्यांनासुद्धा ही योजना लागू होणार आहे. त्यामुळं ही संपूर्ण निवडणूक ही जनतेच्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्ही पाहिलं असाल का विरोधी उमेदवारच अंतिम क्षणाला डिक्लेअर झाला. त्या उमेदवाराला कुठं फिरण्याची सुद्धा वेळ मिळाला नाही. 12-13 दिवसात तो जनतेपर्यंत कसा पोहोचन? लोक म्हणतात सुप्त लाट आहे. कशाची सुप्त लाट? 13 दिवसापर्यंत तो जनतेत तरी पोहोचला का? कुठल्या नागरिकांना भेटला तो? कोणत्या वार्डांमध्ये फिरला? आज माझ्या भागात सुद्धा ते आले नाही. आणि कशी जनता येणार? कसं सुप्त लाट? हे आम्हाला मान्य नाही आहे. म्हणजे ती लाटच नव्हती. लाट एकच होती, विकासाची लाट आणि जनतेच्या प्रश्नासाठी रस्त्यावर उतरणारा आमदार, हीच लाट संपूर्ण शहरामध्ये होती. आणि मी आजच तुम्हाला सांगतो, मोठ्या प्रमाणात म्हणजे आज बी आम्ही सांगतो 30-40 हजारांनी भैया 100% निवडून येणार उद्या. म्हणून.
हे करायचं का? हां, आपल्याला ते पण द्यायचं की मग आमचे फक्त आमच्या इथं ये ना त्याच्यामध्ये झालं की आपल्याला हे नाहीये. लय लांबचं असतं तर घेतोय ना, त्यांना माहिती ना की हे या दिवशी आलेच होते. आलं का? हो. आपण काय करू, 6-7 तारखेला लग्न झाल्यावर आपण नोटीस देऊ. मग आमची प्रत्यक्ष गाठ घ्या, मग मी सांगतो काय काय लागतं. माहिती.